पुढे पुढे जाणार. अय माग हाताची घडी, पायाची घडी घालायला कोणी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. 9-12चा एक नंबरचा मान कुणाच्या नसीबी, कारण नसीब नसीब की बात है. बैल पळता ड्रायव्हरचा चालकपणा चालू आला. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अटी आणि तटीची लढत आहे, काटा किर्र लढत आहे. अतिशय सुंदर डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली आणि बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर मालकाच्या नसीबी परत एकदा खुला.
इकडं बाळू ड्रायव्हर मांडवेकर पड्याल, दिलीप नाना शिरस वतीकर आणि पलीकडे सलगरी किंग परसू ड्रायव्हर.
अहो नितीन राहिला मधी.
नितीन अलीकडं चौघात काटा किर लढत झाली. खरी काही क्षणाचा अवधी निकाल येण्यासाठी फक्त काही क्षणाचा अवधी, पंचांचा निर्णय अंतिम. बैलगाडी मालक लक्ष द्या. 12 तारखेला आदत बैल मैदान आहे मौजे अंगापूर. सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा, ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. 13 तारखेला मौजे चोराडे, तालुका जिल्हा सातारा.